व्हेरिकोज व्हेनच्या ट्रीटमेंटमधलं हे सगळ्यात पहिलं आसन ताडासन. ह्याच्यामध्ये हात सरळ खांद्याच्या रेषेत समोर घेऊन एकमेकामध्ये बांधून सरळ डोक्याच्या वरती न्यायचे आहेत आणि टाचा सुद्धा वरती उचलायचे आहेत. पहिल्यांदा आपण करूयात मुवमेंट ज्याच्यामध्ये टाचा वरती उचलून पुन्हा खाली ठेवायचे आहेत, ज्यामुळं आपल्या पायांच्या मागच्या बाजूला चांगल्या पद्धतीचं प्रेशर एक्झर्ट होईल. आणि ह्यानंतर मग आपल्याला हीच पोज थोडा वेळ होल्ड करायची आहे. होल्डिंग केल्यामुळं पायामध्ये जास्तीत जास्त ताण पडतो, पायांच्या मधल्या स्नायूंना सुद्धा बळकटी मिळते आणि त्याचा परिणाम आपल्या रक्तवाहिन्यांच्या वरती सुद्धा चांगला झालेला आपल्याला दिसून येतो. हे आहे ताडासन. व्हेरिकोज व्हेन्ससाठी ताडासन खूप इम्पॉर्टंट आहे. आपण म्हणतो की सलग उभं राहिल्यामुळं व्हेरिकोज व्हेनची तक्रार होते, पण ताडासनामध्ये जर आपण उभं राहिलो तर स्नायूंच्या मधला रक्तपुरवठा चांगला होऊन तिथून हृदयाकडे रक्त येण्याची क्रिया जास्त चांगल्या पद्धतीने आणि सुरळीत व्हायला लागते. ह्यानंतर आपण करणार आहोत वृक्षासन. वृक्षासन हे तसं बघायला गेलं तर बॅलन्सिंग आसन म्हणून केलं जातं, त्याच्यामध्ये तोल सावरण्याचा सराव केला जातो. पण व्हेरिकोज व्हेनच्या संदर्भात मात्र वृक्षासनाला वेगळं महत्व आहे. वृक्षासन पहिल्यांदा आपण डाव्या पायावरती करणार आहोत. उजवा पाय फोल्ड करून उजव्या पायाचा तळवा डाव्या मांडीवरती घेऊन हात नमस्कार मुद्रेच्या मध्ये छातीच्या समोर जोडणार आहोत. आता आपल्याला इथं बॅलन्स हा फोकस नसल्यामुळं हात डोक्याच्या वरती नेऊन जोडायला पाहिजेत असं काही नाही. तुम्ही हात सरळ समोर जोडून ठेवू शकताय, पण आपलं सगळं लक्ष पायाच्या स्नायूंच्याकडे द्या, जेणेकरून पायाच्या स्नायूंच्या वरती जे प्रेशर एक्झर्ट होत आहे त्याचा आपल्याला अनुभव घेता येईल. आपण डाव्या पायावरती वृक्षासन करतोय. हेच वृक्षासन आपल्याला पुन्हा काउंटर पोज म्हणून सुद्धा करायचं आहे आणि त्यासाठी वृक्षासन आपण आता रिलीज करून उजव्या पायावरती करणार आहोत. उजव्या पायाचा तळवा मॅटवरती पूर्ण टेकून डावा पाय फोल्ड करायचा आहे. डाव्या पायाचा तळवा हा उजव्या मांडीवरती ठेवायचा आहे आणि पुन्हा हात नमस्कार मुद्रेमध्ये जोडायचे आहेत. ह्या ज्या दोन स्टँडिंग पोश्चर आहेत, ताडासन आणि वृक्षासन, ह्या दोन्हीही पोश्चर आपल्याला व्हेरिकोज व्हेन्स पासून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा व्हेरिकोज व्हेन्स होऊ नयेत ह्याच्यासाठी नक्कीच चांगला प्रयत्न करतात. आपण वृक्षासन करतोय उजव्या पायावरती. वृक्षासनानंतर आपल्याला पुढचं आसन करायचं आहे, ते आहे प्रसारित हस्तपादासन. त्यासाठी सावकाश श्वास सोडत वृक्षासन रिलीज करायचं आहे, पाय खाली घ्यायचा आहे आणि मग प्रसारित हस्तपादासनासाठी तयार व्हायचं आहे. प्रसारित हस्तपादासन करत असताना दोन्ही पायांच्या मध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे. पायाचे गुडघे सरळ ठेवायचे, गुडघ्याची वाटीवरती खेचलेले ठेवायचे आहे आणि हात खांद्याच्या रेषेमध्ये बाजूला ताणवलेले ठेवायचे आहेत.
ही आहे प्रसारित हस्तपादासनाची कृती. ह्याच्यामध्ये जेव्हा आपण पाय जास्तीत जास्त बाजूला करतोय त्यावेळेला पायांच्या आणि मांड्यांच्या मागे जे स्नायू आहेत त्यांना नक्कीच ताकद मिळते. आणि स्नायू हे जसे आपले स्केलेटल मसल्स असतात तशाच पद्धतीनं आपल्या रक्तवाहिन्यांच्या वॉलला सुद्धा स्नायू असतात, त्यांचा सुद्धा चांगला व्यायाम ह्या प्रसारित हस्तपादासनामध्ये बघायला मिळतो. प्रसारित हस्तपादासन जास्तीत जास्त वेळ होल्ड करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आणखी जास्त लाभ आपल्याला घेता येईल ह्या आसनाचा. आता हात सरळ वरती घ्यायचे आहेत, दोन्ही हातांची बोटं एकमेकांमध्ये गुंफून हात वरच्या दिशेला ताणवायचे आहेत आणि मग श्वास सोडत समोरच्या दिशेला झुकायचा आहे. हीच कृती आपल्याला वारंवार करायची आहे. दोन, परत खाली तीन, पुन्हा चार आणि परत एकदा दोन्ही हात खाली पाच. आता प्रसारित हस्तपादासनामधून आपण पुन्हा प्रसारित हस्तपादासन फॉरवर्ड बेंड सहित करतोय. हे जास्तीत जास्त लाभदायक ठरतं. दोन्ही हातांची बोटं आपण टेकवलेत, पाठीवरती खांद्यावरती जास्त ताण न देता पाठ जमिनीला पॅरलल ठेवून दोन्ही पायांच्या वरती प्रेशर एक्झर्ट केलेला आहे, गुडघेवरती घेतलेले आहेत आणि आता पुन्हा श्वास घेत हात खांद्याच्या रेषेमध्ये प्रसारित हस्तपादासनामध्ये घेतलेले आहेत. तिथून हात खाली घेऊन दोन्ही हात मागे बांधून आपल्याला डाव्या बाजूला टर्न करायचा आहे. डावा पाय पूर्ण डावीकडे घेऊन फॉरवर्ड बेंड करायचा आहे. हीच मुवमेंट चालू ठेवायची आहे. पुन्हा forward bend two, then up, then three, up, then four, up, and last forward bend down for five and hold there. ह्याच्यामध्ये सुद्धा पाय गुडघ्यातून फोल्ड न करता आपण फॉरवर्ड बेंड करतो डाव्या बाजूला. व्हेरिकोज वेनचं प्रिव्हेन्शन आणि ट्रीटमेंट आपण आजच्या योगा प्रॅक्टिसमध्ये करतोय. परत श्वास घेत सरळ वरती येऊन समोरच्या बाजूला वळून आपण हेच आसन, ज्याला आपण पार्श्वनमनासन म्हणतो, तो पुन्हा उजव्या बाजूला रिपीट करणार आहोत. त्यासाठी उजवीकडे वळायचं आहे आणि पुन्हा फॉरवर्ड बेंड करायचा आहे. One, then two, then three, down for four, and last five, पुन्हा फॉरवर्ड बेंड करून पार्श्व नमनासन होल्ड करायचा आहे. हात जास्तीत जास्त वरती नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाय सरळ ठेवायचे आहेत. गुडघ्यातून पाय फोल्ड न करता जे प्रेशर आपल्या पायांच्यावरती, मांड्यांच्यावरती पडते ते फील करायचं आहे. पुन्हा श्वास घेत वरती येऊन पुन्हा समोरच्या बाजूला यायचं आहे. आताच आपण पार्श्व नमनासन डावीकडे आणि उजवीकडे केलं. ह्यानंतर परत हात सरळ वरती आणि पुन्हा हात वरच्या बाजूला नेऊन पाठीमधला ताण पूर्णपणे काढून टाकायचा आहे आणि मग हात रिलॅक्स ठेवायचे आहेत. तर हे होतं पार्श्व नमनासन. पार्श्व नमनासनानंतर आपण जाणार आहोत सिटिंग पोश्चरच्या आसनांच्याकडे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण वज्रासनात आलोय. गुडघे फोल्ड करून पाया पायाची अंगठे एकत्र केलेले आहेत, त्याचा बाहेरच्या बाजूला आणि पाठीचा कणा सरळ ठेवून थोडा वेळ वज्रासनात सेटल व्हायचा आहे, बसायचं आहे आणि मग त्यानंतर आपण पुढच्या आसनाकडे जाऊयात. पुढचं आसन आपल्याला करायचं आहे भद्रासन. पण भद्रासन करण्यापूर्वी आपण करूयात बटरफ्लाय एक्झरसाइज. दोन्ही पायांचे तळवे एकमेकाला बांधून गुडघ्यांची मुवमेंट चालू ठेवायच्या, फास्ट मुवमेंट करायचा आहे जेणेकरून मांड्यांचे आणि पायांचे स्नायू लूज होतील आणि पुढची आसनं आपल्याला अगदी सहजगत्या करता येतील. बटरफ्लाय केल्यानंतर आपल्याला पाय पुन्हा गुडघे खाली दाबून होल्ड करायचे आहेत आणि मग आपण जाणार आहोत भद्रासनामध्ये. पायाची बोटं तशीच पकडून ठेवलेली आहेत आणि आपण श्वास सोडत झुकतोय पुढच्या बाजूला. पाठीचा कणा परत सरळ राहील. जितकं आपण पुढे जात जातोय तसं तसं कोपरांचा ताण पडतोय आणि आपले पाय जास्तीत जास्त खाली जात राहतील. हे आहे फायनल पोश्चर ऑफ भद्रासन. जर तुम्हाला पाठीची जास्त तक्रार असेल तर जास्त पुढे न वाकता, अगदी जास्त होल्ड न करता सावकाश वरती या. भद्रासन आपल्याला अगदी सावकाश सोडायचं आहे आणि मग पुढच्या सिटिंग पोश्चरच्या आसनाकडे जायचं आहे. त्यासाठी आपल्याला पाय समोर सोडायचे आहेत. आपण जाणार आहोत एक पाद पश्चिमोत्तानासन. पहिल्यांदा घेतलेला आहे डावा पाय समोर आणि उजवा पाय फोल्ड करून फॉरवर्ड बेंड करून आपल्याला डाव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे. ह्या आसनामध्ये सुद्धा आपल्याला पायाच्या मागच्या बाजूला, मांड्यांच्या मागच्या बाजूला जो ताण पडतोय तो सहज जाणवाय जाणवण्या इतपत आहे, ज्याच्यामुळं पायाच्या स्नायू आणि रक्तवाहिन्यांची ताकद नक्कीच वाढेल. नजर समोर ठेवायची आहे आपल्याला. एक पाद पश्चिमोत्तानासन करत असताना खांद्यांच्या वरती किंवा मानेवरती प्रेशर एक्झर्ट न करता मान तसे समोर आणि नजर समोर ठेवायची आहे, जेणेकरून व्हेरिकोज वेन्स साठीचा फोकस आपला जो पायावरती आहे तोच मेंटेन राहील आणि बाकीच्या सांध्यांच्या वरती, बाकीच्या स्नायूंच्या वरती जास्तीत जास्त ताण पडणार नाही ह्याची काळजी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. पुन्हा हात वरती घेऊन एक पाद पश्चिमोत्तानासन काउंटर करूयात. उजवा पाय समोर, डावा पाय फोल्ड करून पुन्हा फॉरवर्ड बेंड.
फॉरवर्ड बेंड करून पुन्हा आपण उजव्या पायाचा अंगठा पकडलेला आहे. नजर तशीच समोर, मान सरळ, पाठीवरती जास्त ताण न घेता हात समोर. आपलं सगळं लक्ष पायाच्या मागच्या भागावरती, मांड्यांच्या मागे जो ताण पडतोय आपल्या स्नायूंच्या वरती तो फील करत राहायचा आहे. आपण करतोय एक पाद पश्चिमोत्तानासन उजव्या पायाने. स्टँडिंग पोश्चरमुळे किंवा खूप वेळ उभं राहिल्यामुळं, खूप वेळ खुर्चीत बसल्यामुळे व्हेरिकोज वेनच्या ज्या तक्रारी होतात त्याला कमी करून स्नायूंची ताकद वाढवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि पुढचं आसन आपण करतोय पश्चिमोत्तानासन. त्यासाठी दोन्ही पाय सरळ समोर सोडायचे आहेत, दोन्ही पायाचे अंगठे पकडून नजर समोर, मान स्थिर ठेवायची आहे. ह्या आसनांच्या मध्ये गेल्यानंतर पूर्ण ताणावरती लक्ष द्यायचं आहे. जर तुम्ही डोळे बंद केले तरीही चालतील, पण आपण आसन करत असताना त्या आसनामधला अवेअरनेस खूप महत्वाचा आहे की जिथं ताण पडतो तो ताण आपण जाणवून घेणं, त्याची जाणीव करून घेणं हे खूप महत्वाचं असतं. आपण करतोय पूर्ण पश्चिमोत्तानासन आणि पश्चिमोत्तानासन करत असताना आपण व्हेरिकोज वेनची तक्रार आपल्याला होऊ नये किंवा जर असेल तर त्याची तीव्रता कमी व्हावी यासाठी आज प्रयत्न करतोय. पश्चिमोत्तानासन करत असताना संत श्वसन चालू ठेवा, किंबहुना कुठलंही आसन करत असताना ब्रीदिंग होल्ड न करता आपल्याला ते आसन करायचं आहे. सावकाश श्वास चालू ठेवायचा आहे. आता इनहेल करत हात वरती घ्यायच्या डोक्याच्या वरती आणि बाजूने पुन्हा रिलॅक्स व्हायचं आहे. आताच आपण केलं द्विपाद पश्चिमोत्तानासन आणि द्विपाद पश्चिमोत्तानासनानंतर आपण करतोय ऊर्ध्वमुख श्वानासन. ऊर्ध्वमुख श्वानासनामध्ये पायाच्या अंगठ्यावरती वजन सावरायचं आहे आणि पुन्हा अधोमुख श्वानासनात जायचं आहे, कंबर वरती घ्यायचं आहे. पुन्हा ऊर्ध्वमुख श्वानासन, पुन्हा अधोमुख श्वानासन. आपण अल्टरनेट मुवमेंट करतोय. ऊर्ध्वमुख श्वानासनामध्ये पहिल्यांदा आणि त्यानंतर पुन्हा आपण अधोमुख श्वानासनामध्ये जातोय. ह्यामध्ये सुद्धा आपल्या पायांना जास्तीत जास्त चांगला ताण पडताना आपल्याला बघायला मिळतोय. ऊर्ध्वमुख श्वानासनालाच आपण भुजंगासनासारखी एक्झरसाइज म्हणून सुद्धा कम्पेअर करू शकतोय, पण ऊर्ध्वमुख श्वानासनामध्ये जो ताण पडतो तो जास्तीत जास्त चांगला पडतो. भुजंगासनापेक्षा सुद्धा पायांना जास्त ताण तिथे पडतो. आणि आता आपण पुन्हा जातोय भुजंगासनाच्या पोश्चरकडे. भुजंगासन करत असताना दोन्ही पाय मागे जोडलेले, श्वास घेत कमरेतून वरती यायचं आहे, मान मागे टाकायची आहे. डोळे बंद केले तरी चालतील. भुजंगासनामध्ये कमरेचे स्नायू, बटक्सचे स्नायू, मांड्यांच्या स्नायूंच्या वरती ताण पडून मांड्यांच्या मागे जो स्पायडर वेन्स तयार होतात त्याच्यावरती भुजंगासन अतिशय चांगलं आसन.
ऊर्ध्वमुख श्वानासनापेक्षा होल्ड करायला सोपं. श्वास सोडत आपण भुजंगासनातून खाली येतोय आणि आपला डावा हात समोर छातीच्या खाली आधाराला ठेवून उजव्या हाताने उजव्या हाताचा उजव्या पायाचा घोटा आपण पकडलेला आहे आणि नजर तशीच समोर ठेवलेली आहे. हे आहे प्लिकासन किंवा ह्याला आपण अर्धप्लिकासन असं म्हणू शकतो. ह्याच्यामध्ये सुद्धा पायाच्या स्नायूंची ताकद आणि त्याची फ्लेक्झिबिलिटी जास्त चांगल्या पद्धतीने वाढते. समोरच्या हातावरती पूर्ण वजन ठेवून पुन्हा सावकाश पाय खाली सोडायचा आहे आणि आता उजवा हात कोपरापासून पुढे आधाराला ठेवून डाव्या हाताने आपल्याला डावा घोटा पकडायचा आहे. पुन्हा नजर समोर, आपलं सगळं लक्ष कमरेवरती, मांड्यांच्या वरती आणि पायावरती पडणाऱ्या ताणाकडे. आपण करतोय अर्धप्लिकासन. आता डाव्या पायाने प्रत्येक आसन करत असताना आपण काउंटर पोज दरवेळेला करतोय. कुठलंही आसन उजवीकडून केलं असेल तर ते डावीकडून आणि डाव्या बाजूने केलं असेल तर लगेच ते उजवीकडून करतोय. पुन्हा पर्वतासन किंवा अधोमुख श्वानासनामध्ये पायाच्या टाचा मॅटला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. ही आसन स्थिती काही वेळ होल्ड करायची आहे आणि मग परत रिलीज करायचं आहे. अधोमुख श्वानासन. अधोमुख श्वानासनातून बाहेर येऊन आपण पुढे जातोय पाठीवरती झोपून केल्या जाणाऱ्या आसनांच्याकडे. पाठीवरती झोपून केल्या जाणाऱ्या आसनांच्या मध्ये आपण आता आधार घेणार आहोत योगा प्रॉप्सचा किंवा ह्याला योगा बेल्ट सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे योगा बेल्ट नसतील तर तुम्ही ओढणीचा सुद्धा वापर करू शकताय. पहिल्यांदा उजव्या पायामध्ये आपण तो बेल्ट अडकवलेला आहे. पाठीवरती झोपून श्वास घेत सरळ पाय नव्वद अंशाच्या कोनामध्ये जमिनीशी वरती उचललेला आहे. पायाचा गुडघा सरळ राहील ह्याची काळजी आपण घेतोय. आपण करतोय अर्धहलासन उजव्या पायाने. अर्धहलासन करत असताना जो रक्तप्रवाह प्रत्येक वेळेला खाली जात राहतो त्याला आपण उलट्या दिशेने प्रवाहित होण्यासाठी मदत करतोय, ज्यामुळे रक्तवाहिन्यांच्या मधला ताण कमी होऊन हा सगळा रक्तप्रवाह मांड्याच्याकडून कमरेकडे जाईल आणि आपल्या व्हेरिकोज वेनच्या ज्या सूज असते त्या सुजेवरती आपल्याला चांगला आराम बघायला मिळेल. ही मुवमेंट आपण रिपीट करतोय. टू, then three, पुन्हा एकदा करतोय आपण फोर, परत एकदा श्वास घेत पायवरती सरळ फाईव्ह आणि सावकाश आपण उजवा पाय खाली सोडून आता बेल्ट अडकवतोय डाव्या पायाला. डाव्या पायाला सुद्धा परत आपण तसंच वरती घेतोय जमिनीशी नव्वद अंशाच्या कोनामध्ये. परत मुवमेंट वन टू, पाय खाली सोडताना एकदम सोडू नका, सावकाश सोडा. पुन्हा वरती घ्या थ्री, हातांची ताकद वापरायचा प्रयत्न करायचा आहे. Four and raise your leg for five. Hold for some time. अर्धालासन डाव्या पायाने करून पुन्हा डावा पाय सुद्धा खाली. आता अर्ध हलासन दोन्ही पायाने आपण एकदम करूयात. दोन्ही पायांच्या मध्ये बेल्ट अडकून श्वास घेत दोन्ही पाय सरळ वरती उचलायचे, जमिनीशी काटकोनामध्ये गुडघे सरळ ठेवायचे आहेत. आणखी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पाय आणखी थोडेसे डोक्याच्या बाजूला घेऊ शकता, जेणेकरून जास्तीत जास्त ताण मांड्यांच्या मागे पायांच्या मागे पडेल आणि त्याचा चांगला परिणाम आपल्याला शिरांच्या वरती सुद्धा दिसेल. त्यामुळे शिरांच्या वरती दिसणारे सूज, त्याच्यावरती पडणारा ताण, त्याच्यामध्ये असणारे इचिंग कमी होईल. तसंच वेरिकोज व्हेन्स मध्ये मसल क्रॅम्प सुद्धा बऱ्याच वेळेला दिसतात, तर ते कमी व्हायला सुद्धा ह्या अर्धहलासनाचा फायदा होईल. पुन्हा श्वास सोडत दोन्ही पाय खाली सोडायचे आहेत. पुन्हा आसन स्थिती सोडायची आहे. बेल्ट पायामधून काढून बाजूला ठेवून द्यायचा आहे. अर्धहलासनामध्ये जो ताण पडलाय तो तुम्ही रिलीज करून पुन्हा गुडघ्यातून पाय फोल्ड करायचे आहेत. आता आपण करतोय आनंद बालासन. गुडघ्याच्या आतून हात घ्यायचे आहेत, पायाची बोटे पकडायचे आहेत आणि दोन्ही पाय शक्य तितके बाजूला ठरवायचे आहेत. Two, then three, then four, five, six, seven, eight, nine and ten. आनंद बालासनाची कृती पायाच्या स्नायूंना, रक्तवाहिन्यांना चांगली लवचिकता देणारी. पुन्हा पाय आनंद बालासनातून खाली घ्यायचे आहेत. दोन्ही पाय गुडघ्यातून फोल्ड करून दोन्ही पायाचे तळवे मॅटला टेकवायचे आहेत आणि सेतुबंधासनासाठी तयार व्हायचं आहे. सेतुबंधासनासाठी श्वास घेत कंबर वरती उचलून पुन्हा खाली ठेवायचे. पहिल्यांदा करत ही मुवमेंट सेतुबंधासनाची. Two, then three, then four and last five and last raise your hip पुन्हा हिप वरती घेऊन होल्ड करायचे सेतुबंधासनामध्ये. जर कंबर तशीच वरती होल्ड राहत नसेल तर तुम्ही हातांचा आधार घेऊन सुद्धा कंबर तशीच पकडून ठेवू शकताय. आणखी कंबर वरती घेण्यासाठी पायाच्या अंगठ्यांना मॅटला जेवढं तुम्ही दाबाल तेवढी कंबर तुम्हाला वरती आलेली जाणवेल. आपण करतोय सेतुबंधासन. पहिल्यांदा सेतुबंधासनाचं एक्झरसाइज करून मग आपण सेतुबंधासन होल्ड केलेलं आहे. ह्याने सुद्धा मांड्यांच्या स्नायूंच्या मध्ये ज्या रक्तवाहिन्या असतात त्यांचा आकार मोठा असतो, पण त्याच्यातून जे ब्लड सर्क्युलेशन वरती यायला पाहिजे, आपल्या रक्तवाहिन्यांचं जे पंपिंग व्हायला पाहिजे ते चांगलं करायचं काम सेतुबंधासनातून होतं. सेतुबंधासनातून आपण आता बाहेर आलोय, पुन्हा पाय खाली सोडलेले आहेत आणि ह्यानंतर आपण करतोय विपरीत करणी. विपरीत करणी करत असताना दोन्ही पाय सरळ वरती उचलायचे आहेत, कमरेला आधार द्यायचा, कंबर सुद्धा वरती उचलायची आहे. पाय जमिनीशी साठ अंशाच्या कोनामध्ये आणि आपल्या पायाच्या मध्ये आणि अप्पर बॉडीमध्ये नव्वद अंशाचा कोन मेंटेन करायचा आहे. ह्याच्यापेक्षा जास्त पाय मागे नेऊ नका. जर तुम्हाला मानेची तक्रार असेल तर विपरीत करणी हे आसन जास्त होल्ड करू नका किंवा तुम्ही टाळलं तरीही चालेल. विपरीत करणीमध्ये आपण पाय होल्ड केलेले. विपरीत करणी हे वेरिकोज वेनच्या हिलिंगसाठी एक गोल्ड स्टँडर्ड आसन म्हणून ओळखलं जातं. विपरीत करणीतून आपण रिलीज होत असताना गुडघ्यातून पाय फोल्ड करून परत पाय खाली टेकवायचे आहेत मॅटवरती. आता दोन्ही हात खांद्याच्या रेषेमध्ये बाजूला ठेवायचे आहेत. हातांचे तळवे जमिनीला चिकटलेले, दोन्ही पायांच्या मध्ये मॅट एवढंच अंतर घेऊन दोन्हीही गुडघे डाव्या बाजूला, मान उजवीकडे आणि परत अल्टरनेट दोन्हीही गुडघे उजवीकडे आणि मान डावीकडे करून मर्कटासनाची ही मुवमेंट चालू ठेवायची आहे. मर्कटासन डावीकडे आणि त्यानंतर उजवीकडे करत असताना स्नायूंचा जो पडलेला ताण आहे तो आपण इथं रिलीज करतोय. त्याचबरोबर मणक्यावरती, मानेवरती जर ताण पडला असेल तर तो सुद्धा रिलीज करतोय. वेरिकोज वेनचा प्रोटोकॉल करत असताना फक्त वेरिकोज वेन हिलिंग व्हावेत ह्याच्यावरती लक्ष तर आपण द्यायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर ती आसने करत असताना दुसऱ्या कुठल्या सांध्यावरती ताण पडला असेल तर तो ताण काढून मग आपल्या मॅटवरून आपण रिलीज होऊ शकतो, आपला योगा प्रॅक्टिस थांबवू शकतो. आपण करतोय मर्कट आसन, ज्याच्यामध्ये आपण स्पायनल ट्विस्ट करतोय, डावीकडे आणि उजवीकडे गुडघ्यांना फोल्ड करतोय. मर्कट आसन डाव्या बाजूला थोडा वेळ होल्ड करून ठेवलेला आहे आणि परत उजव्या बाजूला पाय घेऊन सुद्धा ते होल्ड करायचं आहे. बऱ्याच वेळेला जेवढा आपण स्नायूंना लूज करतो तितकाच त्यांच्यामध्ये चालू असणारा रक्तप्रवाह सुरळीत चालू राहतो. आपण मर्कटासनातून पुन्हा वरती आलोय आणि आता शवासनामध्ये काही वेळ विश्रांती घेणार आहोत. आपण जो योगा प्रॅक्टिस करतोय व्हेरिकोज वेनच्या हिलिंगसाठी, पण फक्त योगा प्रॅक्टिस करूनच नव्हे तर त्यासाठी आपल्याला जर आपल्याला खूप वेळ उभं राहायचं काम असेल तर आधेमध्ये बसणं, मुवमेंटमध्ये बदल करणं गरजेचं आहे. जास्त व्हेरिकोज वेनची तक्रार असेल तर कॉम्प्रेशन स्टॉक सॉक्सचा वापर किंवा स्टॉकिंगचा वापर करायला पाहिजे. निदान आठवड्यातून एक ते दोन वेळेला आपण पायाला तेल लावलं पाहिजे. ते तेल लावत असताना खालून वरच्या दिशेला लावलं पाहिजे. त्याच्यासाठी सहचरादी तेल हे आयुर्वेदात सांगितलेलं तेल उत्तम काम करतं. त्याचबरोबर आधेमध्ये चालण्याचा व्यायाम, आपल्या वजनावरती केलेलं नियंत्रण आणि आपल्या पायांना ताण देणाऱ्या काही आसनाने एक्झरसाइज, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्हेरिकोज वेन पासून दूर ठेवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील. शवासनातून बाहेर येऊन उठून बसायचं आहे. आपली योग साधना अर्पण करायच्या पंचमहाभूतांना. त्यानंतर दोन्ही हात वरती घेऊन हात वरच्या दिशेला एक्सटेंड करायचे आहेत. पाठीवरचा पूर्ण ताण काढून टाकायचा आहे. अंदाजे पाच ते दहा वेळेला एक्सटेन्शन तसंच चालू ठेवायचं आहे. त्यानंतर पुन्हा पायांचं सुद्धा लुजनिंग करायचं आहे. पायांच्या मधला ताण काढून टाकायचा आहे. अंगठे आत आणि बाहेरच्या बाजूला घ्यायचे आहेत. आज आपण व्हेरिकोज वेनचा प्रोटोकॉल बघितला, तसेच इतर आजारांच्या वरती सुद्धा योगा प्रॅक्टिस कसं काम करतं हे सुद्धा बघूयात. त्यासाठी नवनवीन योगा प्रोटोकॉल शिकत राहूयात आणि अनेक आजारांच्या पासून योगाद्वारे मुक्ती मिळवत राहूयात.